जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले बघा सकाळचे साडेनऊ. तर सर्वात आधी सगळ्यांना संकट चतुर्थीचे खूप खूप शुभेच्छा. तर इकडे बघा गणपती बाप्पाची पूजा झाली आत्ताच. सोनाली किचनमध्ये बघा फराळाचं चालू आहे. इकडे आई बसले बघा. बघा पूजावर झाली इकडं. बघा आई शिव महापुराण बघत आहे. हे बघा पडदे पण करायला सकाळ सकाळ. हे बघा शाबू खिचडी करायला फराळासाठी. तर आज आमच्या मॅडमचं दाढ दुखायला लागलं खूप आज, त्यामुळे चेहऱ्यावर थोडं हे आहे, काय म्हणतो आपण, लक्ष लागायचे तिला कामाचं जास्त, दाढ दुखत असल्यामुळं. हे बघा काल रात्री शाबू भिजून ठेवली होती सकाळी खिचडी करायला. इकडे बघू, हे बघा मित्रांनो थोडंसं इथं सो झालं सगळं दातमुळं. तर दाढ दुखणं खूप अवघड असतं मित्रांनो, कारण माहिती आहे, मलाही माहिती आहे की लक्ष लागत नाही दाढ दुखायला लागलं की एकदा.
ಅರಿವಿ ನಾಲ್ಕು ಅಡಿಗೆ ಮಾಡ್ಕೊತಾನ, ಅಡಿಗೆ ಮಾಡುವಾಗ.
हं? हे बघा मित्रांनो, आज पण अजून आभाळ भरलेला आहे. काल पण दिवसभर असंच होता. आता फक्त नुसतं पाऊस थांबलाय, पण अजून आभाळ भरपूर आहे सगळं. बघा इकडं पाऊस अजून ओलंच आहे सगळीकडे. हे बघा झाड कसं हिरवंगार दिसतंय. हे बघा रोडवर सगळं पाऊस. हे बघा नितीन चालल्यावरून कामाला लक्ष दिलं नाही.
तर चला मित्रांनो बघा झाल्यावरून चला जातोय दुकानी. चला बाय बाय. तर आजचा एकदम फ्रेश वातावरण आहे. चला मग पाऊस तर थेंब थेंब पाऊस पडायला लागलाय. हो. तर मित्रांनो बघा आता आलोय घरी. आता वाजले रात्रीचे बघा साडेनऊ. आणि इकडे बघा पप्पा मम्मी बसले टी व्ही बघत. हे बघा काय बघा महादेव बघायला, हर हर महादेव. तर चला आता साडेनऊ वाजले. तर आज चतुर्थी, तर संध्याकाळी बघा पूजेची वेळ झाली आहे. तर चला मग पूजा करून घेऊ गणपती बाप्पाची. चला आता पाऊस अजून आहे सकाळपासून, म्हणजे काल आज इतका मोठा नाही, बारीक बारीक पडतो, पण कालच्यापासून आहे. तर चला आवरून घ्या, चला पूजा करू. तर कसं डाळ बरं आहे का आता? तर मित्रांनो बघा सोनाली दवाखान्यात जाऊन आली आहे, थोडंसं बरं वाटतंय, मग मलाही बरं वाटलं तसं ऐकून. तर बघा गणपती बाप्पाला वस्त्रमाळ आहे. तर आधी वस्त्रमाळ, मग अजून नैवेद्य, अशा प्रकारे बघा तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा. हे बघा आरती तयार केली तिकडं.
हळदीचं जोडं व्हायचं.
हम्म, तिकडे एक व्हायची. ठीक.
कुठे तिकडे?
वसर माळवा ना.
वस्तू व्हायचं पहिले.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया.
जा तिकडे घालून ये.
इकडे बघा, सोनाली आईला आणि पप्पाला मोदक दिली प्रसाद म्हणून. तिकडे विलास बसले आत.